आज माझ्या मूळ गावी अखंड हरिनाम सप्ताहाचा सहावा दिवस, पाचवा दिवस. त्यानिमित्त आज गावाकडं आलो असता माझ्या गावामध्ये लगातार 7 दिवस गावकऱ्यांना चुलबंद निमंत्रण दिलं जातं जेवणासाठी. दिवसभर पंगत चालू असते. सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, संध्याकाळी जेवण, म्हणजे या पद्धतीनं सर्व कार्यक्रम चालतो. आज मी गावात आला असता आज या ठिकाणी श्रावणी सोमवार आहे, त्यानिमित्त सकाळी मसाला दूध, केळी वाटप करण्यात आली. त्यानंतर आज साबुदाणा खिचडी बनवणार आहोत, त्याचं या ठिकाणी तयारी चालू आहे. तुम्हाला मी हा डिटेलमध्ये आमच्या गावचा जो सप्ताह असतो तो दाखवतो. माझ्या पाठीमागं माझ्या गावातल्या ग्रामदेवतेचं मंदिर आहे, नांदूबाई म्हणून. तर आपण प्रत्यक्ष त्या सर्व पंक्तीदार जे गावातले आज पंक्तीचे मानकरी आहेत त्यांच्याशी संवाद साधूया आणि त्यांनी कसं कसं नियोजन केलं त्याची माहिती घेऊया. तर चला आपण भेटू त्यांच्यासोबत.
आणि त्या ह्याच्यात टाक काढून.
आज माझ्या गावातले सर्व ग्रामस्थ असे पंक्तीसाठी स्वतःहून काम करत असतात.
हा राईट, बस
या ठिकाणी आमचा मित्र, गावचं नेतृत्व म्हणता येईल, खेडकर यादव हाही या ठिकाणी काम करताना दिसतोय.
बस का.
आपण प्रत्यक्ष त्याकडून माहिती घेऊया. बोल आता.
आज आमच्या गावामधील अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त आमच्या ग्रुपची आज दुसऱ्या सोमवारानिमित्त पंगत आहे. आणि आज अखंड आमच्या गावातील अखंड हरिनाम सप्ताहामध्ये आज आमच्या ग्रुपची पंगत आहे. या पंक्तीमध्ये सोमवारनिमित्त आम्ही सकाळी मसाला दूध तयार केलं होतं आणि आता सध्या आम्ही खिचडी बनवण्याची तयारी करत आहोत. आणि संध्याकाळीही सोमवार सोडण्यासाठी खूप सुंदर असं भोजन आहे. या ठिकाणी शेंगदाणे काढायचं काम चालू आहे. जी काही आमची वयस्कर मंडळी आहे ती बटाटे सोलायचं काम करत आहे. आणि सर्व आमच्या ग्रुपवरील मंडळी खूप मनाने आणि धनाने ही सर्व मंडळी काम करत आहे. आणि आज आमच्या या सप्ताहामधील आमची सहाव्या आहे. गावकऱ्यांना तसेच पंचक्रोशीतील सर्वांना एक नम्र विनंती आहे की आमच्या पंक्तीचा आस्वाद घेण्यासाठी तुम्ही आमच्या सप्ताहामध्ये हजर व्हा.
आमच्या गावातील सप्ताहानिमित्त आज सहाव्या दिवसाची पंगत आमच्या ग्रुपला मिळाली.
आज सहाव्या दिवशी
त्यासाठी आम्ही आचारी म्हणून भोलेनाथ यांनी स्वयंपाक उत्तमरित्या आणि चांगल्या पद्धतीने बनवतात.
खूप उत्तम सकाळी सकाळी मसाला दूध उत्तम बनव
सकाळी मसाला दूध, आता शाबू खिचडी अशा पद्धतीचे आयटम आम्ही करतो.
भोलेनाथकडून
भोलेनाथ आचारी एकदम प्रसिद्ध आचारी आमच्या घुगेवाडीला आहेत, त्यांच्याकडे एकदा भेट द्या.
त्यांच्याकडे एकदा यावंच लागतं.
आणि दुसरी गोष्ट, पंचक्रोशीतील सर्वांनी संध्याकाळी जेवणाचा लाभ घ्यायचा.
संध्याकाळी पंचक्रोशीतील सर्वांनी जेवणाचा
सोमवार सोडण्यासाठी आज गावठी पद्धतीचं जेवण, त्यात म्हणजे पिठलं भाकरी, बेसन भाकर आणि दुसरं सुकी भाजी भेंडी, त्याच्यासोबत सोमवार सोडण्यासाठी मुळा,
गावठी जेवण, हरिहर मंदिर, बेसन भाकर, सुकी भेंडी, राईस फुलोरा, पुलाव राईस,
पुलाव राईस आणि कांदा, हे असं नियोजन आहे.
असं नियोजन आहे.
तरी सगळ्यांनी जेवणाचा लाभ घ्यायचा आहे आणि हरिहर मंदिर घुगेवाडी येथे हजर राहायचे.
अशा पद्धतीनं आमच्या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाचं नियोजन केलं जातं. अखंड हरिनाम सप्ताह हा भगवान बाबाच्या काळामध्ये सुरुवात झालेली आहे. आमच्या गावचे भूमिपुत्र म्हणता येईल, ज्यांनी पूर्ण आयुष्य हे भगवान बाबांसाठी, भगवान गडासाठी वेचलं, आमच्या असे भोलाजी बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त हा सप्ताह आमच्या गावामध्ये घेतला जातो. त्यासाठी सर्व गावातील वयोवृद्ध, लहान थोर आणि तरुण तरफदार लोक सर्व त्यामध्ये सहभागी असतात. सर्व आनंदाने त्यामध्ये सहभागी होतात. असं हा आमचं छोटंसं गाव घुगेवाडी बीड जिल्ह्यातील शिरूर तालुक्यामध्ये आहे आणि सर्व लोक एकदम ऊसतोड कामगारांचं गाव म्हणून ओळखलं जाणारं हे छोटंसं गाव. यामध्ये 7 दिवस सर्व लोक त्यामध्ये सहभागी होतात. हा माझा लहान मुलगा साई हा सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. सर्व ग्रामस्थ या ठिकाणी काम करत आहेत. दुधाचा आस्वाद घेताना काही गावातील मंडळी, तरुण मंडळी उशिरा आल्यामुळं तेही या ठिकाणी त्याचा आस्वाद घेत आहेत. हे आमचे मित्र बाळू चेपटे हे डायरेक्ट यवतमाळहून इथं आलेत, हा खास करून सप्ताहानिमित्त आणि श्रावणी सोमवारचं दुधाची चव घेण्यासाठी यवतमाळहून इथं आलेले आहेत आणि त्याचा डबल ते आस्वाद घेत आहेत. अशा पद्धतीने आमचे सर्व ग्रामस्थ, तरुण मंडळी या ठिकाणी काम करतात.
ओके ना? आणि जोडील द्या ना.
त्यामुळं सर्वांनी याचा आस्वाद घ्यावा. आज संध्याकाळपर्यंत हे पंक्तीचं आयोजन चालू आहे. धन्यवाद. जय भगवान.